नमस्कार विद्यार्थी मित्र, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमीमध्ये स्वागत करतो. तर आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक ही लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. या लेक्चर सिरीजमध्ये आपण विविध समाजसुधारकाविषयी माहिती पाहणार आहोत. तर या लेक्चरमध्ये आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, चला पाहूया महाराष्ट्रातील समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती. तर सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. तर त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव या गावी झालेला होता. तर त्यामुळेच 3 जानेवारी हा महिला शिक्षण दिन आणि बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म म्हणजे 3 जानेवारी हा महिला शिक्षण दिन तसेच बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू 10 मार्च 1897 रोजी पुणे येथे झाला. त्यांचा मृत्यू 10 मार्च 1897 रोजी पुणे येथे झाला. तर त्यांना एकूण 66 वर्षाचे आयुष्य लाभले. सावित्रीबाई फुले यांना एकूण 66 वर्षाचे आयुष्य लाभले. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 आणि मृत्यू 10 मार्च 1897 या रोजी झाला. तसे त्यांना 66 वर्षाचे आयुष्य लाभले होते. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव होते खंडोजी नेवसे पाटील. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव होते खंडोजी नेवसे पाटील. तर 1840 मध्ये त्यांचा ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला. सावित्रीबाई फुले यांचा 1840 रोजी ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला. विवाहावेळी ज्योतिबांचे वय 13 वर्ष तर सावित्रीबाई फुले यांचे वय 9 वर्षे असे विवाहावेळी होते. तर 1841 ते 1847 रोजी मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल स्कूलमधून त्यांनी चौथीपर्यंतचे शिक्षण घेतले. तर लग्नानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना शिक्षणासाठी प्रोत्साहित केले. तर त्यांचे शिक्षण 1841 ते 1847 मध्ये मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल स्कूलमध्ये इयत्ता चौथीपर्यंत झाले. तर 1847 मध्ये त्या नॉर्मल स्कूलमधून चौथी उत्तीर्ण होऊन उत्तम शिक्षिका म्हणून बाहेर पडल्या. सावित्रीबाई फुले या 1847 मध्ये नॉर्मल स्कूल मिसेस मिचेल यांचे यामधून चौथी उत्तीर्ण होऊन त्या उत्तम शिक्षिका म्हणून बाहेर पडल्या. त्यावेळी चौथी उत्तीर्ण झाल्यानंतर शिक्षिका म्हणून पात्र ठरत होते.
तर त्यांनी 3 ऑगस्ट 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा ज्योतिबांनी चालू केली. त्या शाळेत ज्योतिबांनी सावित्रीबाई यांची शिक्षिका म्हणून नियुक्ती केली. तर 3 ऑगस्ट 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात ज्योतिबांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती. त्या शाळेमध्ये ज्योतिबांनी सावित्रीबाई फुले यांची शिक्षिका म्हणून नियुक्ती केली होती. म्हणून त्यांना भारतातील पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखले जाते. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. तर 1849 मध्ये त्या उस्मान शेख यांच्या वाड्यात प्रौढांच्या शाळेत शिक्षिका बनल्या. 1849 रोजी त्या उस्मान शेख यांच्या वाड्यातील प्रौढांच्या शाळेत शिक्षिका बनल्या. तसेच पहिली शाळा मुलींची बंद पडल्यानंतर 3 जुलै 1891 मध्ये चिपळूणकर वाड्यात मुलींची दुसरी शाळा चालू झाली होती. पहिली शाळा 3 ऑगस्ट 1848 रोजी भिडेवाड्यात चालू झाली. ती शाळा बंद पडल्यानंतर 3 जुलै 1851 रोजी चिपळूणकर वाड्यात मुलींची दुसरी शाळा सुरू करण्यात आली. या शाळेतील पटावर मुलींची संख्या 48 इतकी होती. तर मुलींच्या दुसऱ्या शाळेतील चिपळूणकर वाड्यातील शाळेत मुलींची पटावरील संख्या 48 इतकी होती. तर या शाळेत विष्णुपंत मोरेश्वर आणि विठ्ठल भास्कर हे सहशिक्षक, तर सावित्रीबाई फुले या मुख्याध्यापका होत्या. तर मुलींच्या या दुसऱ्या शाळेत विष्णुपंत मोरेश्वर आणि विठ्ठल भास्कर हे सहशिक्षक, तर सावित्रीबाई फुले या मुख्याध्यापिका होत्या. तर 1848 ते 1853 या काळात 6 मुलींपासून सुरू झालेल्या शाळेमधून 1853 मध्ये 240 मुली बाहेर पडल्या. तर 1848 मध्ये 6 मुलींपासून सुरू झालेल्या शाळेमधून 1853 पर्यंत 240 इतक्या मुली बाहेर पडल्या. विद्यार्थी मित्रांनो, 16 नोव्हेंबर 1852 रोजी ब्रिटिश सरकारच्या वतीने मेजर कॅन्डी यांच्या हस्ते फुले दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार पुण्यातील विश्रामबाग वाडा येथे करण्यात आला होता. तर या सत्कार प्रसंगी Mrs Mitchell, Mister Jones, Bapurao Mande, Pandit Moroba Shastri यांनी आपल्या भाषणात सावित्रीबाई यांचा गौरव केला होता. तर दिनांक 16 नोव्हेंबर 1852 रोजी ब्रिटिश सरकारच्या वतीने मेजर कॅन्डी यांच्या हस्ते पुण्यातील विश्रामबाग वाड्यात फुले दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी Mrs Mitchell, Mister Jones, Bapurao Mande, Pandit Moroba Shastri यांनी आपल्या भाषणात सावित्रीबाई फुले यांचा गौरव करण्यात आला.
तर बॉम्बे गार्डियन या वृत्तपत्रात सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी ठळक माहिती छापून आली होती. तर बॉम्बे गार्डियन या वृत्तपत्रात सावित्रीबाई फुले यांच्याविषयी ठळक माहिती छापून आली होती. तर 25 मार्च 1853च्या The Poona Observer and Deccan Vakila Reporter या साप्ताहिकात पाठशाळा या शीर्षकाखाली भारतीय शिक्षणातील नव्या युगाचा आरंभ या शब्दात फुले दाम्पत्याच्या स्त्री शिक्षणाचा गौरव करण्यात आला होता. तर The Poona Observer and Deccan Vakila Report, The Poona Observer and Deccan Vakila Report या साप्ताहिकात दिनांक 25 मार्च 1853 रोजी पाठशाळा या शीर्षकाखाली फुले दाम्पत्याचा भारतीय शिक्षणातील नव्या युगाचा आरंभ या शब्दात गौरव करण्यात आला होता. तर पुढे आपण त्यांच्या महिला सेवा मंडळ याविषयी अधिक माहिती घेऊया. तर महिला सेवा मंडळ ही संस्था 1852च्या सुमारास स्थापन करण्यात आली होती. तर या मंडळाच्या सावित्रीबाई फुले या संस्थापिका तसेच सचिव होत्या. तर महिला सेवा मंडळ ही संस्था 1852च्या सुमारास स्थापन करण्यात आली होती. या संस्थेच्या सावित्रीबाई फुले या संस्थापिका तसेच सचिव देखील होत्या. पुण्याचे कलेक्टर जोन्स यांच्या पत्नी मिसेस जोन्स या मंडळाच्या अध्यक्षा होत्या. तर मिसेस जोन्स या मंडळाच्या अध्यक्षा होत्या. तर 13 जानेवारी 1852 रोजी मिसेस जोन्स यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक तिळगुळ आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर दिनांक 13 जानेवारी 1852 रोजी मिसेस जोन्स यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक तिळगुळ आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर त्या संमेलनात मिसेस जोन्स, सरस्वतीबाई सदाशिव गोवंडे, हनुमतीबाई अय्यावार, राधाबाई नारायण लोखंडे, सावित्रीबाई अण्णासाहेब रोडे, अक्काबाई गणेश जोशी, उमाबाई सिद्धेश्वर शास्त्री इत्यादी महिला उपस्थित होत्या. तर दिनांक 13 जानेवारी 1852 रोजी आयोजित केलेल्या सार्वजनिक तिळगुळ आणि स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात मिसेस जोन्स, सरस्वतीबाई सदाशिव गोवंडे, हनुमतीबाई अय्यवारू, राधाबाई नारायण लोखंडे, सावित्रीबाई अण्णासाहेब रोडे, अक्काबाई गणेश जोशी आणि उमाबाई सिद्धेश्वर शास्त्री इत्यादी महिला उपस्थित होत्या. तर विद्यार्थी मित्र, आता आपण पाहणार आहोत खादीचे आद्य पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले. तर स्त्री शिक्षणासोबतच सावित्रीबाई यांनी गृहिणींसाठी सूतकताई योजना राबवली होती. कोणती? तर सूतकताई योजना सावित्रीबाई फुले यांनी राबवली होती.
तर महिला सेवा मंडळाच्या म्हणजे जे 1852 रोजी स्थापन करण्यात आले होते त्या महिला सेवा मंडळाच्या त्या सचिव देखील होत्या. त्या मंडळाच्या वतीने त्या गरजू महिलांकडून सूतकताई करून घेत, त्यांच्याकडून रजया शिवून घेऊन त्यांच्या विक्रीची व्यवस्था त्या करीत होत्या. तर सावित्रीबाई महिला सेवा मंडळाच्या मार्फत गरजू महिलांकडून सूतकताई करून घेत. तर त्या स्वतः चरख्यावर बसून सूतकताई करत असत. त्या स्वतः चरख्यावर बसून सूतकताई करत असत. त्या स्वतः खादीच्या साड्या वापरत व ज्योतिराव ही कातलेल्या सुताचेच कपडे वापरत होते. सावित्रीबाई स्वतः खादीच्याच साड्या वापरत, तसेच ज्योतिबाराव ही स्वतः खादीचे कपडे वापरत होते. तर पुढे पाहू आपण 1854 रोजी त्यांनी काव्यफुले हा पहिला कविता संग्रह लिहिला. तर सावित्रीबाई फुले यांनी 1854 रोजी काव्यफुले नावाचा पहिला कविता संग्रह लिहिला होता. तर 25 डिसेंबर 1856 रोजी ज्योतिबांच्या 4 भाषणांचा संग्रह सावित्रीबाईंनी संपादित करून प्रकाशित केला होता. ज्योतिबांच्या 4 भाषणांचा संग्रह 25 डिसेंबर 1856 रोजी संपादित करून सावित्रीबाईंनी प्रकाशित केला होता. तर पुढे सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी 28 जानेवारी 1863 रोजी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. तर 1863 रोजी स्थापन झालेल्या बालहक्क प्रतिबंधक गृहाची स्वतःच्या घरात स्थापना करून स्वतः त्या विधवा स्त्रियांची बाळंतपणे करत होत्या. तर या बालहत्या प्रतिबंधक गृहात सावित्रीबाई स्वतः विधवा स्त्रियांची बाळंतपणे करत होत्या. तर ज्योतिबांनी या प्रतिबंधक गृहाची पूर्ण जबाबदारी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली होती. तर बालहत्या प्रतिबंधक गृहात ज्या विधवा स्त्रिया येत होत्या त्यांची संपूर्ण जबाबदारी ज्योतिबांनी सावित्रीबाई फुले यांच्यावर दिली होती. तर याच प्रतिबंधक गृहात आलेल्या काशीबाई नातू या ब्राह्मण विधवेच्या पोटी जन्मलेल्या नवरस मुलाचे यशवंत असे नामकरण करून त्यांनी त्याला दत्तक घेतले होते. तर फुले दाम्पत्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहात आलेल्या काशीबाई नातू या ब्राह्मण विधवेच्या पोटी जन्मलेल्या अनवरस मुलाचे यशवंत असे नामकरण करून त्याला दत्तक घेतले होते. तर विद्यार्थी मित्र, पुढे 28 नोव्हेंबर 1890 मध्ये ज्योतिबा फुले यांचा मृत्यू झाला. तर ज्योतिबांना त्रास दिलेल्या त्यांचा पुतण्या महादबा याला खांदा देऊ न देता सावित्रीबाई स्वतः तिरडी धरून अंत्ययात्रेत सहभागी झाल्या होत्या.
तर ज्योतिबा फुले यांच्या अंत्ययात्रेत सावित्रीबाई स्वतः सहभागी झाल्या होत्या. तर 1890 ते 1897 मध्ये ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर सत्यशोधक समाजाची धुरा सावित्रीबाई यांच्यावर होती. तर 7 नोव्हेंबर 1892 मध्ये त्यांचा 52 कशी सुबोध रत्नाकर हा काव्यग्रंथ करंजगाव अमरावती येथे प्रकाशित झाला होता. तर त्यांचा 52 कशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह 7 नोव्हेंबर 1892 मध्ये करंजगाव अमरावती येथे प्रकाशित झाला. तर पुढे 1892 मध्ये मातोश्री सावित्रीबाईंची भाषणे या नावाने त्यांची भाषणे वत्सल प्रेस बडोदा यांच्या मार्फत बाबाजी महागट पाटील यांनी प्रकाशित केली. तर यामध्ये उद्योग, सदाचरण, विद्याधन, व्यसने आणि कर्ज हे विषय होते. तर मातोश्री सावित्रीबाई फुले यांची भाषणे बाबाजी महागट पाटील यांनी वत्सल प्रेस बडोदा यांच्या मार्फत प्रकाशित केली होती. यामध्ये उद्योग, सदाचरण, विद्याधन, व्यसने आणि कर्ज हे विषय होते. तर पुढे 1893 मध्ये सासवड येथे झालेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेचे सावित्रीबाईंनी अध्यक्षपद भूषवले होते. तर 1893च्या सासवड येथे झालेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेचे अध्यक्षपद सावित्रीबाई फुले यांनी भूषवले होते. तर पुढे 1897 मधील पुण्यातील प्लेगच्या साथीत सावित्रीबाईंनी मदत कार्य केले होते. तर 1897 मध्ये पुणे येथे प्लेगची साथ आली होती. त्यामध्ये मदत कार्यात सावित्रीबाई यांनी पुढाकार घेतला होता. तर 10 मार्च 1897 रोजी पुण्यातील मुंढवा या गावातील पांडुरंग बाबाजी गायकवाड या प्लेगग्रस्त मुलाची सेवा करीत असताना सावित्रीबाई यांना प्लेगची लागण झाली होती व त्यामध्ये प्लेगच्या तापामुळे सावित्रीबाई यांचे निधन झाले. तर 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई यांचे प्लेगची लागण होऊन मुंढवा पुणे येथे निधन झाले होते. तर विद्यार्थी मित्रो, आता आपण सावित्रीबाईंच्या ग्रंथसंपदेविषयी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, सावित्रीबाईंनी काव्य फुले, 52 कशी सुबोध रत्नाकर हे दोन कविता संग्रह लिहिले. कोणते? तर काव्य फुले आणि 52 कशी सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह लिहिले. तसेच त्यांनी अजिंक्य ताराराणी आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोन इतिहासविषयक कविता रचल्या होत्या. त्यांनी अजिंक्य ताराराणी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी इतिहासविषयक कविता रचल्या होत्या.
तर त्यांची बोलकी बाहुली ही कविता कबीराच्या कल करे सो आज कर या दोह्यावर त्यांनी रचली होती. तर त्यांनी बोलकी बाहुली ही त्यांची कविता कबीराच्या कल करे सो आज कर या दोह्यावर रचली होती. तर त्यांनी काही आत्मकथात्मक लेख लिहिले होते, त्या विषयात आपण माहिती घेऊ. तर त्यांनी माझी जन्मभूमी, आमची आऊ, संसाराची वाट, ज्योतिबांना नमस्कार, ज्योतिबांचा वेध, सावित्री ज्योतिबांचा संवाद अशा रचनांचा यामध्ये समावेश आहे. तर त्यांच्या आत्मकथात्मक लेखामध्ये माझी जन्मभूमी, आमची आऊ, संसाराची वाट, ज्योतिबांना नमस्कार, ज्योतिबांचा वेध, सावित्री ज्योतिबांचा संवाद या रचनांचा समावेश आहे. तर त्यांच्या चिंतनात्मक काव्यामध्ये शिकण्यासाठी जागे व्हा, श्रेष्ठ धन, नवस, गुलाबाचे फूल, बाळास उपदेश या कवितेंचा समावेश आहे. तर सावित्रीबाईंनी चिंतनात्मक कविता सुद्धा केलेली आहे. यामध्ये शिकण्यासाठी जागे व्हा, श्रेष्ठ धन, नवस, गुलाबाचे फूल आणि बाळास उपदेश यांचा समावेश आहे. तर या साहित्य संपदेमुळे सावित्रीबाईंना आधुनिक कवितेचे जनक तसेच आधुनिक मराठी काव्याच्या जननी असे मानले जाते. तर सावित्रीबाई फुले यांना आधुनिक कवितेच्या जनक तसेच आधुनिक मराठी काव्याच्या जननी असे संबोधले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती. तर पुढील लेक्चरमध्ये आपण आणखी काही समाजसुधारकांविषयी माहिती घेणार आहोत. तर आमच्या सारथी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.